मित्रांनो, मुंबईची ड्रायव्हिंग टेस्ट ही चालू झालेली आहे 27 तारखेपासून. पहिला टप्पा आहे 27 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत. या पहिल्या टप्प्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन, होमगार्ड आणि प्रोजेक्ट अफेक्टेड या तीन कॅटेगरीच्या मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे 2 ऑक्टोबरपासून 4 ऑक्टोबर. या दुसऱ्या टप्प्यामध्ये उरलेले जे प्रोजेक्ट अफेक्टेड मुलं आहेत त्यांना अर्थक्विक, स्पोर्ट्समन, अनाथ आणि पोलीस चाइल्ड या पाच कॅटेगरीच्या मुलांना या दुसऱ्या टप्प्यामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये उरलेले मुलं किंवा सर्व मुली असतील, त्यामुळे तिसरा टप्पा येईल, वेळापत्रक येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. आणि जे पण मुलं मुली ड्रायव्हिंग टेस्टसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांनी जरा ड्रायव्हिंग टेस्ट सिरियसली घ्या, कारण जर तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट पास झाला तर तुमचं 50% हे काम झालेलं असतं आणि तुमचं कॉम्पिटिशन हे भरपूर प्रमाणात कमी झालेलं असतं. त्यामुळे या ड्रायव्हिंग टेस्टला जरा सिरियसली घ्या आणि त्याची प्रॉपर चांगली तयारी करा, जेणेकरून तुम्ही या टेस्टमध्ये पास व्हाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.